जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारमध्ये काल मुकमोर्चा दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील शासकीय कार्यालयात झालेल्या तोडफोड प्रकरणी दाखल गुन्ह्यात आतापर्यंत 140 हून अधिक जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. यातील 13 जणांची ओळख परेडनंतर त्यांचा सहभाग दिसून न आल्याने त्यांना सोडून देण्यात आले आहे, तर या दगडफेक आणि हल्लात 25 हून अधिक पोलीस अधिकारी कर्मचारी आणि 7 नागरिक जखमी झाले आहेत. मोर्चामधील असमाजिक तत्वांनी ही तोडफोड केली असून त्यांची ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेराद्वारे तपासणी करून त्यांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तसेच या घटनेबाबत सोशल मीडियाद्वारे लोकांना भडकणाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल केले जात असून नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून केले जात आहे. दरम्यान ज्या खून प्रकरणावरून या सर्व घटना घडत आहे, त्यातील आरोपी आणि पीडित या दोघांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून एका अफेअरच्या वादातूनच दोघांमध्ये ही घटना घडल्याचा दावा पोलिसांकडून केला गेला आहे. दरम्यान नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ठाण मांडून बसले आहेत. सर्व बाबतीत नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये व सोशल मीडियावर कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करू नये, नागरिकांनी शांतता ठेवावे असे आवाहन केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या हत्या प्रकरणामध्ये जे पीडित होते त्यांच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे दाखल होते आणि ते हद्दपार होते आणि जे आरोपी होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होते. दोघेही आरोपी आणि पीडित यांची जे गुन्हेगारीची पार्श्वभूमी होती त्यानंतर त्या व्यतिरिक्त दोघांमध्ये एक वैयक्तिक अफेअरमुळे वाद होता आणि त्या वादामुळे ही घटना घडली अशा आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये दिसत आहे. नमस्कार, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. काल कलेक्टर ऑफिसमध्ये एक निवेदन देण्यात येणारा एक मूक मोर्चा जवळपास 2 ते 3 वाजताच्या दरम्यान निवेदन दिल्यानंतर त्या मोर्चामधील काही असामाजिक तत्वांनी मागच्या आठवड्यामध्ये जे घटना घडली त्यामध्ये जे पीडित होते त्यांना त्यांच्या आरोपीला तत्काल सजा द्या अशा मागणी घेऊन बरेच वेळ त्यांनी तिथे गोंधळ केला आणि त्यानंतर त्यांना समजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पीडितच्या परिवाराकडून सुद्धा त्यांना समज देण्यात आली, परंतु त्यांनी तिथे जे शासकीय प्रॉपर्टी आहे त्याचं नुकसान सुरू केला आणि ते सुरू केल्यानंतर पोलिसांना त्यांच्यावर बलाचा वापर करून त्यांना नियंत्रणात आणण्यात आला. त्यानंतर रिट्रीटिंग जे क्राऊड होता त्यांनी पोलिसांवर पुन्हा दगडफेक केली आणि दगडफेक केल्यानंतर त्यांना त्यांना पुन्हा बलाचा वापर करून आणि टिअर गॅसच्या माध्यमातून त्यांना कंट्रोलमध्ये आणण्यात आला. घटनास्थळावर जे काही आरोपी भेटले त्यापैकी जवळपास 100पेक्षा जास्त आरोपी पोलिसांनी तत्काळ त्याच वेळी ताब्यात घेतले होते आणि त्यामध्ये उशिरा रात्री नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर 583/2025, ज्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे, असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट आहे, रायटिंग आहे आणि क्रिमिनल कॉन्स्पिरसी व इतर सर्व गंभीर सेक्शन्समध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्यामधील जे सर्व आरोपी आहेत त्यांच्यावर पुढची कारवाई सुरू आहे. आणि उपनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सुद्धा एका ठिकाणी पोलिसांवर दगडफेक आणि मालमत्तेचे नुकसान करण्याच्या प्रयत्नामध्ये तिथे सुद्धा हा एक गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यामध्ये सुद्धा तपास सुरू आहे. या गुन्ह्यामध्ये जे काही आरोपी घटनास्थळावरून ज्यांना ताब्यात घेतला होता त्यापैकी काही लोकांना व्हेरीफाय करून त्यांना काही लोकांना रिलीज करण्यात आला आणि जे खरा आरोपी होते त्यांच्यावर पुढची कारवाई सुरू आहे. या प्रकरणामध्ये पोलीस अधिकारी व कर्मचारी एकंदरीत 15 ते 20 आपले पोलीस अधिकारी व अंमलदार जखमी आहे आणि त्यांचा उपचार सुरू आहे. आणि काही सिव्हिलियन्स, ज्यामध्ये सहा सिव्हिलियन्स यांची रिपोर्ट आतापर्यंत आमच्याकडे आहे, जे जखमी आहे आणि त्यांना किरकोळ स्वरूपाची इंजरी आहे. पहिली घटना होती, जे हत्या प्रकरण होता, त्यामधले जे आरोपी होते त्यांच्याविरुद्ध यापूर्वी सुद्धा एक तीन चार गुन्हे दाखल होते आणि ते सर्व 2019च्या पूर्वीचे होते. आणि जे पीडित होते त्यांच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे दाखल होते, पाच सहा गुन्हे दाखल होते त्यांच्यावर. आणि ते 3 महिन्यापूर्वी जिल्ह्यातून, तालुक्यातून तडीपार होते, एक्सटर्न होते. अशी पार्श्वभूमी आणि त्याचबरोबर त्यांचे दोघांचे मध्ये एक पर्सनल अफेअरमुळे काही वाद सुरू होता, अशी गोष्टी तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे. आणि या गोष्टीमुळे ही घटना झाली अशा आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये निष्पन्न होत आहे. तर सर्व नागरिकांना, सर्व नंदुरबारकर आणि सर्वांना माझी विनंती आहे, या तपासाबद्दल, या घटनेबद्दल जे वेगवेगळी कथन सुरू आहे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. तपास अगदी ऑब्जेक्टिव्हली चालू आहे आणि सर्व आरोपी याच्यामध्ये अटक आहे आणि जे काही आतापर्यंत आलेले पुरावे आहे आणि यापूर्वीची जे पार्श्वभूमी आहे ते सर्व एकंदरीत बघता हे एक वैयक्तिक वादामुळे झालेली घटना होती आणि आरोपीला जेवढा लवकर त्यांना सजा होईल त्या रीतीने तपास जलद गतीने सुरू आहे आणि पोलीस प्रशासनाचा पूर्ण प्रयत्न आहे की यामध्ये नक्की आरोपींना कडक सजा व्हावा. सोशल मीडियावर या दोन्ही प्रकरणामध्ये जे पहिला हत्येचं प्रकरण होता, त्याचबरोबर काल जे घटना नंदुरबार शहरामध्ये घडली, जी कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थिती निर्माण झाली होती, अशी दोन्ही घटनाबाबत जे काही वेगवेगळे व्हिडिओज आहे, काही लोक स्वतःचे व्हिडिओ काढून गैर मेसेज, मिसइन्फॉर्मेशन आणि रुमर्स पसरवत आहे आणि घटना होती त्याचे व्हिडिओ काढून चुकीचे कमेंट्री, ज्यामध्ये ज्याला आपण भडकाऊ म्हणू शकतो, भडकवणारे म्हणू शकतो आणि लोकांना व्हायलन्ससाठी प्रेरित करणारे म्हणू शकतो, अशा प्रकारचे पोस्ट काही लोक करत आहे. असे लोकांना सायबर सेल नंदुरबारने आयडेंटिफाय करून त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे आणि काही लोकांवर गुन्हा सुद्धा दाखल आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, कुठल्याही प्रकारची जे सत्य परिस्थिती आहे ते व्हेरीफाय न करता आपण पर्सनल कमेंट किंवा पर्सनल टिप्पणी पोलीस प्रशासनची जे तपास सुरू आहे त्याच्याबद्दल करू नये. जे काही दोन्ही घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी आहे आणि सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे, सर्व प्रशासन, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. यामध्ये जे काही निगडीत आरोपी आहे त्यांना आपण कडक सजा देऊ. कालची जी घटना होती त्याबद्दल जेवढे आरोपी होते त्या सर्व आरोपीला आपण कडक त्यांच्यावर कारवाई करू. त्याचबरोबर पूर्वीचे जे हत्या प्रकरण होता त्याच्यामध्ये सुद्धा दोन्ही आरोपी विरुद्ध आपण कडक कारवाई करू. अशा रीतीने तपास सुरू आहे. हे सर्व चालू असताना नागरिक आणि सर्व जे काही आपले जिल्ह्याचे बंधू आणि भगिनी आहे ते सोशल मीडियावर गैरजबाबदार पोस्ट करू नये. आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन हवी असेल तर ऑफिशियल जे प्रेस नोट आहे, प्रेसमध्ये इश्यू झालेली आतापर्यंतची जे काही इन्फॉर्मेशन आहे त्यांना कन्सिडर करा आणि त्या व्यतिरिक्त जर आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन असेल तर आपण नक्की नजीकचे पोलीस स्टेशनला संपर्क साधू शकतात आणि नियंत्रण कक्षाला संपर्क साधू शकतात किंवा चुकीची पोस्ट किंवा वैयक्तिक ओपिनियन जे फॅक्ट नाही आहे अशी गोष्टी व्हायरल करू नये. शांतता ठेवा आणि शांतता प्रस्थापित करण्यामध्ये सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.